एक मराठा लाख मराठा. माझं नाव श्रेजल तानाजी पाटील. मी अ, कर्मवीर हिरे महाविद्यालयाची विद्यार्थिनी आणि जरांगे पाटलांचं ह्या ठिकाणी आभार मानते, कारण की मराठा मुलांनाच मुलांनाच कारण की आम्ही आमच्या भविष्यासाठी त्यांनी आजकाल म्हणजे खूप प्रयत्न केले, खूप आंदोलनं केली आणि त्यामुळेच आम्हाला आरक्षणही मिळालं. कारण तेही पाटील आहेत, आम्हीही पाटील आहोत, असं काही नाही आहे. पण ओबीसी वाल्यांनीही आपला सपोर्ट केला, त्यासाठी मनोज जरांगे पाटलांचा यांचं मनापासून आभार मानते.
सकल मराठा समाज भुदरगड वतीने गारगोटीत मराठा आरक्षण मिळाल्याबद्दल साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा. मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सकल महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाने तीव्र लढा केल्यानंतर स्वातंत्र्योत्तर दीर्घ पल्ल्याच्या आरक्षण मागणीस यश येऊन शासनाने मराठा समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी वर्षानुवर्ष रखडलेले आरक्षणाच्या बाबत शासन स्तरावर निर्णय घेतला. मराठा आरक्षणाबाबत तात्काळ शासकीय अध्यादेश जारी केला. याबद्दल भुदरगड तालुका सकल मराठा समाज मार्फत गारगोटी येथील मराठा आरक्षण मिळाल्याबद्दल साखर पेढे वाटून आनंद व्यक्त केला. यावेळी स्वागत व प्रास्ताविक नंदकुमार शिंदे यांनी व्यक्त केले. यावेळी सकल मराठा भुदरगड संघटनेचे शशिकांत देसाई, तुकाराम देसाई, मच्छिंद्र मुगडे, शरद मोरे, सम्राट मोरे, शशिकांत पाटील, सचिन भांदिगरे, रमेश माने, आनंदा देसाई, शैलेश गुड, अरुण शिंदे, संदीप पाटील, मनु दंडवते यांच्यासह प्राचार्य अर्जुन आबिटकर, भाजप जिल्हा अध्यक्ष राहुल देसाई, वाहतूक आघाडी प्रदेश उपाध्यक्ष प्रवीण सावंत, नितीन बोटे, संग्राम पोफळे, संदीप पाटील, अरुण शिंदे, शिवराज देसाई, रणधीर शिंदे यांच्यासह भुदरगड तालुक्यातील अनेक गावातील कार्यकर्ते उपस्थित होते. सहयाद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
सकल मराठा समाज भुदरगडतर्फे गेले आठ वर्षे या ठिकाणी क्रांतिज्योतीसमोर मराठा आरक्षणाचा लढा ज्यावेळी संबंध महाराष्ट्रावर पेटला त्याचवेळी या ठिकाणी या क्रांतिज्योतीसमोर ठिय्या आंदोलनापासून सुरू झाला. आणि हे आंदोलन ज्यावेळी कैलासवासी काकासाहेब शिंदे यांनी ज्यावेळी पाण्यामध्ये उडी घेतली आणि त्यांचा देहांत झाला आणि त्यांना वीरमरण आलं, त्यावेळी खऱ्या अर्थानं मराठा आरक्षणाची ठिणगी मोठ्या प्रमाणात पडली. तर मनोज जरांगे पाटील दादा यांच्या यांच्यामुळं हा लढा पुन्हा देशाने पेटला आणि मराठा समाजाला कुणबी ओबीसी आरक्षण मिळावं यासाठी आंतरवाली सराटी येथे आंदोलन सुरू झालं आणि गेले आठ महिने त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून काल आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील साहेब गेल्यावर त्या ठिकाणी त्या ठिकाणी सरकारला खऱ्या अर्थानं जाग आली आणि आज आपल्याला हा आनंदाचा दिवस बघायला मिळाला. आणि आपला सकल मराठा समाज भुदरगडतर्फे या ठिकाणी समन्वयक समिती आणि संपूर्ण समाज बांधव तसंच आपले सर्व पक्षी या ठिकाणचे सर्व पक्षीय नेते असतील किंवा इतर समाजाचे सुद्धा आमचे बांधव असतील यांचा पाठिंबा या आपल्या या आंदोलनाला वाढतच गेला आणि त्यांच्याच पाठिंब्यामुळं आपल्याला आजचा हा दिवस बघायला मिळतो. आणि या ठिकाणी आपलं मसव्यातील जल आंदोलन असेल किंवा आपला मडिलगे असेल, गंगापूर असेल, एवं कडगाव असेल किंवा सोनारवाडी असेल, तिरवडे असेल, वेसर्डे असेल, नांदुली असेल, या तालुक्यातील सर्व भागातून ज्या ज्या वेळी आम्ही हाक दिली त्या ठिकाणी या ठिकाणी गावाच्या गावं या ठिकाणी पाठिंबा देऊ लागली. आणि ज्या ज्या वेळी आपण हाक दिली त्या त्यावेळी या ठिकाणी आमचं आपलं पत्रकार बांधव असतील किंवा जो मीडिया असेल तो कायम आपल्या पाठीशी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.